पुण्यात एका जावयाला त्याच्या सासरवाडीत जाणं चांगलंच महागात पडलंय. समजावून सांगण्यासाठी गेलेल्या जावयावर सासरच्या मंडळींनी धारदार शस्त्रानं वार करून गंभीर जखमी केला. ही घटना पुण्यातील मुंढवा परिसरात सोमवारी घडली आहे. मारहाणीमध्ये जावई गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी मुंढवा पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत विशाल गायकवाड यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी मेहुणा संतोष जाधव, साडू दत्ता गायकवाड, मेहुण्याचा मुलगा समर्थ गुडरेड्डी यांच्यावर IPC 307, 506, 504, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. आरोपी संतोष जाधव हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर मुंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी विशाल गायकवाड यांची पवार वस्ती येथे सासूरवाडी आहे. रविवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ते सासूरवाडीतील लोकांना समजावून सांगण्यासाठी गेले होते. त्यावेळी आरोपींनी आपापसात संगनमत करून फिर्यादी यांच्यासोबत वाद घातला. त्यानंतर आरोपींनी विशाल यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं हातातील लोखंडी धारदार शस्त्रानं आणि लोखंडी पाईपनं छातीवर, मानेवर वार करून गंभीर जखमी केले. तसेच शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. पुढील तपास पोलीस करतायत.